नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती आपल्याला मिळेल. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर सुंदर माहिती आपल्याला मिळेल. तर पहा मित्रांनो, समोर दिसत आहे ही आपली ही बिट्टल क्रॉसची पाट आहे आणि मित्रांनो ही आपण सेल केलेली आहे. तर ती कितीला सेल केली ही सर्व माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो जवळपास ही माझी आता 6-7 ते 8 नंबरची सेल करण्याची पाट आहे, कारण याच्या अगोदर 5-6 आपण सेल केल्या आणि ही आता तिचा 7वा नंबर आहे. तर त्या पाठीमागच्यासुद्धा आपण पाहिल्या असतील, 3 पाठी आपण 12,000 सेल केल्या होत्या पाळण्यासाठी. जवळपास त्यांचं 2-2.5 महिने वय होतं आणि 2 शेळ्या आपण 50,000ला सेल केल्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही सेल केलेली आहे. तर बघू आपण त्या दादांच्या माहिती घेऊ आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आपण ही पाट कशी दिली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज माझ्या गोट फार्मला भेट देण्यासाठी आमचे एक दादा खूप लांबून आलेले आहेत आणि जवळपास त्यांच्या 2-3 वेळा झाल्या आपल्या गोट फार्मला भेट द्यायची, पण परंतु त्यांनी 2-3 शेळ्या सिलेक्ट केल्या होत्या, पण त्यांना यायच्या अगोदर त्या शेळ्या सेल झाल्यामुळे ते थोडे नाराज झाले आणि नाराज झाल्याच्यानंतर ते पुन्हा आपल्या गोट फार्ममध्ये आले आणि ही पाठ त्यांनी आपली बिट्टलची सिलेक्ट केलेली आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची पाठ आहे. जवळपास 4 महिन्याची आता ती प्रेग्नेंट आहे आणि बिट्टल क्रॉस आहे, खूप छान पाठ आहे. तर ही त्यांनी सिलेक्ट केलेली आहे. तर दादा नमस्कार बरं का.
नमस्ते नमस्ते.
तर प्रथम तुमचं नाव सांगा.
संतोष कोळेकर, कोयाळी, भानोबाची,
भानुबाची वाळी. कोणतं तुम्हाला हे येते?
तालुका खेड.
खेड तालुका. तर खेड तालुक्यावरून ही आपल्या गोट फार्मला भेट द्यायला आली आणि जवळपास हा यांची तिसरी ते चौथी वेळ आहे गोट फार्ममध्ये यायची. तर तुम्हाला कसं वाटलं हो माझ्या गोट फार्ममध्ये येऊन?
तुमच्या ह्याच्यात माझ्या पसंतीच्या शेळ्या आहे सगळ्या. त्याच्यातून तुमच्या दोन शेळ्या गेल्यामुळे मी थोडा नाराज झालो, तरी पण त्याच्यातून मी एक चालवलीच आता.
हां.
मग ही पसंतच होत्या मला, पण त्यातल्या दोन गेल्या मागच्या पंधरवड्यात तुमच्याकडून. पण शेळ्या म्हणजे हाय टॉपमध्ये आहे सगळ्या तुमचं.
बरं, तुमचं शेळीपालन किती दिवसापासून करताय तुम्ही?
मी तसा मला अनुभव 25 वर्षाचा आहे, पण मध्ये शेती वाढल्यामुळं थोडं बंद केलं होतं.
होय.
आता मी पुन्हा त्याच्यात उतरलो चालू, म्हणजे दुसऱ्या कामामुळं.
बरं, बंद करण्याचं कारण काय?
पण नाराज नाही ह्या विषयावर मी.
हां हां.
शेळ्यांच्यामध्ये एकदम खुश आहे. शेळ्यांच्यात उत्पन्न भरपूर आहे. स्वतः जर कष्ट केलं तर एकदम एक नंबर धंदा आहे हा.
साधारण किती शेळ्या आहेत आता तुमच्याकडे?
आता माझ्या घरी एक 20 शेळ्या आहे.
20 शेळ्या आहे.
हा,
मशा गावरान आहे का बिट्टल?
नाही नाही नाही, सगळ्या बिट्टलमध्ये धनगरी शेळ्या आहे माझ्या, अशा म्हणजे साध्या नाही.
होय, अरे वा. बरं, आता मग तुम्ही त्यांचं खाणं, चारा पाणी नियोजन कसं असते?
चारा नियोजन म्हणजे बंदिस्त आहे, पण 2-3 तास फिरवतोच मी.
फिरवता का?
हा, रान भरपूर आहे
फिरायला रान वगैरे? बरं, बंदिस्तमध्ये काय चारा देत आहे?
आम्हाला. इलायती गावात आहे, पाहुणा आहे, पुन्हा आपला मुरगा असे असं असतं, पेंड, गहू.
हां. हां. बरं, आता तुम्हाला जर विक्री करायची म्हणलं तर कशी करता तुम्ही?
मी जागेवरच करतो विक्री, जागेवर जाते.
होय. कसे जातात बरं?
पाठी जाय आता, पाठी बोकडे त्या क्वालिटीचं असं असं बोकडे आहे ना, ते जात्यात 10-12 10-12 हजारांनी.
म्हणजे जागेवर सगळं सेल होतं, कुठं जायची काय गरज नाही.
जागेवर जागे. नाही नाही, बाजारात नाही जात.
तर पहा मित्रांनो, यांच्या जवळपास 20 शेळ्या आहेत, बिट्टलच्या आहेत आणि जागेवरती सेल करतात. त्यांना कुठल्याही मार्केटमध्ये घेऊन जायची गरज लागत नाही आणि सर्व त्यांच्या त्या गोट फार्ममध्येच हे करतात. तर तुमचं क्षेत्र वगैरे पाणी भरपूर असेल तुम्हाला?
हा, भीमा नदी आम्हाला शेजारी.
होय.
हा, आपली 10 एकर जमीन आहे.
सगळी शेती किती आहे आपली? अरे वा, मग शेतामध्ये दुसरा माल?
ऊस आहे ना,
होय.
शेळ्यांचं खाणं आहे.
म्हणजे सगळं तुम्ही एकटेच पाहता?
हा, मंडळींनी
अरे वा, बरं आहे. तर पहा, शेळी पालनामध्ये जर आवड जर असेल तर मित्रांनो नक्कीच तो व्यवसाय चांगला फायदेशीर आहे आणि त्याच्यामध्ये फायदा होत आहे. आणि त्यांनी जवळपास शेळीपालन व्यवसाय बंद केला होता काही कारणास्तव, त्यांच्या शेतीच्या कामामुळे त्यांनी परत ह्या शेळीपालन व्यवसायात वळालेले आहेत. तर आता तुम्ही सर्व शेळ्या म्हणजे अशा जागोजागी घेतल्यात का गोठ्यावरच घेतल्या?
नाही, गोठ्यावर गोठ्यावर, बाजारातून एक नाही आणली.
सगळ्या गोठ्यावर आहेत. हां, बाजाराचं काय होते?
बाजारातून पसंत होत नाही काय, म्हणजे ती व्यवस्थित नाही जे माझ्या म्हणजे डोक्यातच बसत नाही ती.
हां, बाजारातलं काय होते, गॅरंटीचं मिळत नाही, तर गोठ्यावरती गॅरंटीचं मिळत आहे.
हा, गोठ्यात किंमत थोडी जास्त जाती पण गॅरंटीची वस्तू मिळती.
हां.
बाजारात निव्वळ म्हणजे बदला बदला माल येतो बाजारात, त्याच्यामुळं काय ते आपल्या डोक्यात नाही बाजारात.
बदला बदला माल बदला. बरं, आता ही तुम्ही पाट घेतली, ही कशी काय वाटली तुम्हाला?
आता ही एक नंबरच आहे माझ्या, म्हणजे माझ्या गोठ्यातच एक नंबर ठरले जाईल.
होय.
हा,
तर आता ही तुम्ही कितीला घेतली बरं?
ही 22,500 रुपयाला घेतलेली.
तर पहा मित्रांनो, ही जवळपास 4 महिन्याची किंवा 4.5 महिन्याची गाभण असेल आणि आपण ही त्यांना 22,500ला दिलेली आहे. बघू शकता, बिट्टलची आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची पाठ आहे. थोडी मोकळी सोडा द्या, बघू शकता. आणि त्यांनी आल्याबरोबर हिला पसंत केली आणि ही आपण त्यांना दिलेली आहे. पहा, जवळ आलेली कासाचा ठेपा बिपा एकदम मस्त आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. तर आता अशा सगळ्या किती नवाट पाठी आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे 10 आहे ना, 10 पाहिजे.
10. आणि 10 सगळ्या नवाट केल्या.
हा हा, सगळ्यांना वाटे.
मग त्या बाकीच्या कशा रेंजने घेतल्या?
बाकीच्या थोड्या 3-3 येताच्या आहे, त्या 7-8.
हां. होय.
हा,
म्हणजे शेळीपालन व्यवसाय तुमच्यामध्ये कसा वाटतो बरं?
नाही, एक नंबर आहे.
हां ना.
गायांच्या ह्याच्या दुधापेक्षा ना हे एक नंबर आहे.
गायांचं लय अवघड आहे हो.
नाही, गायांचं नाही.
गायांचं आम्ही याच्यात जवळजवळ 30 ते 35 गाय पाळलेली, पण नंतर मग हां, आणि क्षेत्र खूप, क्षेत्र लय गुतातं त्याच्यात ना.
हा हा, नाही, खाण्याचं बजेट बसत नाही, आजाराचं जुळत नाही. हा, क्षेत्रगुप्त.
ते थोडंसं कसं फिरून बी अर्धा दिवस काढता येतो बाहेर.
तर आता ही शेळी घेतली तुम्ही, याच्यात खुश आहे ना?
नाही नाही, एकदम एकदम. मी म्हणजे आता कंप्लीट 55 किलोमीटर आलेलो आहे, पण एकदम खुशमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे, म्हणजे मला 1000 रुपये खर्च आहे तरी खुशच आहे.
काय? हां. तर बघा मित्रांनो, हां, तरी मित्रांनो बघा, ही यांची दरवेळेस 55 किलोमीटर यायची ही चौथी ते पाचवी वेळ आहे.
चौथी वेळ आहे, चौथी.
चौथी वेळ आहे. 4 वेळेस आपल्या गोठ्यावरती ते आले आणि अखेर शेवटी त्यांनी एक पाट आपल्याकडून ही केलेली दिलेली आहे त्यांना. तर
आता दुसरं एक तुमच्या बोकड आहे, ते तुम्ही जर मला 15 दिवसांनी फोन केला देतो म्हणले तर ती तुमच्या मनाने किंमत सांगितली तरी त्या किमतीला मी घेऊन जाईन, इतकं खुश आहे. ते तुमची इच्छा.
चालन चालन काय
आता जर समजा विकायचं ठरलं तर हा.
चालन चालन चालेल.
आता ते बोकड दाखव ना थोडंसं, या का इथं बसलेलं आहे.
तर पहा मित्रांनो, हे बोकड आहे आणि यांना हे पसंत झालेलं आहे.
हा,
तर पण मला हा बेनूसाठी पाळायचा आहे आणि ते तर म्हणते मला द्या.
तुमचं जर कॉन्टॅक्ट झालं विकायचं म्हणलं तर मी याला खुशमध्ये 12,000ला नेईन, 1000 रुपये खर्च करून येऊन 12,000ला नेईन.
तर पहा, हे 12,000ला ते मागत आहे, पण मला द्यायचं नाही, कारण हा मला ठेवलेला आहे बेनूसाठी. तर हा ते 12,000ला मागतात, तर आपण हा ठेवलेला आहे. बघू जर आपलं द्यायचं जर ठरलं तर मी 100% तुम्हाला कॉन्टॅक्ट करीन.
कॉन्टॅक्ट झाला तर मी घेऊन जाणार.
तर चला आता त्यांना आपण ही शेळी गाडीमध्ये भरून देतो. तर आता हे खुश आहे आपल्या शेळीमध्ये. चल
जाऊ द्या.
पद्धतीनं मित्रांनो आपण ही शेळी पहा त्यांना दिलेली आहे आणि आता पाहते शेळी या गाडीमध्ये टाकून घेऊन निघालेले आहे. तर मित्रांनो जवळपास 55 ते 60 किलोमीटर हा त्यांचा चौथा ते पाचवा हेलपाटा आपल्या गोट फार्ममध्ये आहे आणि अखेर शेवटी त्यांनी ही पाट सिलेक्ट केली. त्यांना खूप आवडली. याच्या अगोदर 2-3 शेळ्या आवडल्या होत्या, पण ते याच्या अगोदरच सेल झाल्यामुळे ते नाराज झाले. पण ते तसेच नाराज न राहता ते पुन्हा एकदा परत येऊन माझ्याकडून ही पाट घेऊन गेलेली आहे. तर मित्रांनो शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि क्वालिटी जर असेल मित्रांनो तर तुमच्याकडं गिऱ्हाईक कुठून पण येईल. फक्त शेळीपालनामध्ये क्वालिटी पाहिजे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा असाच माहितीचे माझे व्हिडिओ असतात तर व्हिडिओसुद्धा मित्रमंडळींना शेअर करा. तर असो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.